नालासोपाऱ्यात 41 इमारतींवर कारवाई होत आहे. प्रशासन सांगतंय की सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे म्हणून आम्ही कारवाई करतो. तर दुसरीकडे त्या इमारतीवर कारवाई व्हावी हे करावीच लागणार, कारण कोर्टाचा आदेश आहे. तर दुसरीकडे ज्या ठिकाणी एकीकडे बुलडोजर चालतोय, दुसरीकडे आपण बघितलं तर हा मशीनचा तबेला आहे. याला प्रशासनाने परवानगी दिली आहे का? याचं मलमूत्र इथे बाहेर चालू आहे हे प्रशासनाला दिसत नाही. कदाचित सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे का हा तबेला तोडू नका म्हणून याच्यावर कारवाई होत नाही. गरिबांचे संसार रस्त्यावर आणायचे आणि असे तबेले तिथे ठेवून द्यायचे. आम्ही ह्या मुक्या जनावरांच्या जीवावर उठलेलो नाही. या मुक्या जनावरांना कुठेतरी स्थलांतरित करावं, हा तबेला इथे हटवावा. कोणीतरी एक तबेला मालक येतो, इकडे व्यापार करतो, हे दूध 100 रुपये लिटरने विकतो आणि परंतु या गरिबांची घरं अशा प्रकारे तोडली जातात. मग या तबेल्यावर कारवाई का होणार नाही? कदाचित सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामध्ये या तबेल्याचा उल्लेख नसेल म्हणून या तबेल्यावर कारवाई होत नाही. लोकांचं म्हणणं हेच आहे की इकडे आम्हाला घर दिलं जात नाही. आम्ही त्यावेळेला 7 ते 10 लाख रुपये खर्च करून घर घेतलं होतं, आज ते पैसे पूर्ण गेलेले आहेत, परंतु अशा प्रकारे तबेल्यांवर कारवाई होत नाही. म्हणजे पालिकेचा हा दुटप्पी भूमिका नेमकी म्हणायची काय? गरिबाची घरं तोडायची आणि श्रीमंताचा तबेला असाच ठेवायचा, या भूमिकेला आता नेमकं म्हणायचं काय? जर गरिबाची घरं तोडतात तर या तबेलावाल्याला पण हा लिगल तर नसेल, इलिगल असेल तर याला देखील तोडावी, अशीच मागणी सर्वसामान्यांची आहे. जर 45 इमारतीवर कारवाई पुढचे 4 दिवस चालणार आहे, पुढच्या 4 दिवस हा तबेला साफ व्हावा हीच मागणी इकडच्या स्थानिक ग्रामस्थांची आहे. HP लाईव्हसाठी हनीफ पटेल सोबत प्रवीण नलावडे, वसई.